नमस्कार, मी कल्पना, My Dream Home & Kitchenमध्ये आज आपण पित्तनाशक असे कारल्याचे कुरकुरीत चिप्स तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये हे चिप्स आहेत ते करून तयार होतात. अगदी पटकन तयार होणारे हे कारल्याचे कुरकुरीत चिप्स कसे करायचे ते आज आपण बघतोय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
कारल्याचे चिप्स तयार करण्यासाठी इथं मी 2 अशी कारली घेतलेली आहेत. इथं ही कारली आहेत ती मी थोडीशी घट्ट अशी घेतलेली आहेत, म्हणजेच ही कारली आहेत ती छान अशी ताजी टवटवीत आहेत. इथं आपल्याला ही कारली टवटवीतच घ्यायची आहेत, म्हणजे चिप्स आहेत ते अगदी कुरकुरीत होतात. इथे आपल्याला कारल्याच्या दोन्ही बाजू काढून त्याचे पातळ असे आपण जसे बटाट्याचे चिप्स तयार करून घेतो त्याच पद्धतीनं इथं त्याचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी पातळ असे मी चिप्स तयार करून घेतलेले आहेत. हे कारल्याचे चिप्स आहेत ते अगदी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला इथं हे चिप्स आहेत ते कापतानाच अगदी पातळ असे हे कापून घ्यायचे आहेत, म्हणजे हे चिप्स आहेत ते अगदी कुरकुरीत होतात. तर तुम्ही इथे बघू शकताय मी एका कारल्याचे चिप्स आहेत ते कापून घेतलेले आहेत. तुम्हाला यातलाच मी एक चिप्स दाखवते. तर अगदी या पद्धतीनेच आपण हे चिप्स आहेत ते कापून घेणार आहोत. इथं राहिलेल्या कारल्याचे हे मी चिप्स आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. यानंतर आपण हे तयार केलेले कारल्याचे जे चिप्स आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघा मी चिप्स आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा एवढं मीठ आणि यावरच मी टाकून घेणार आहे 1 चमचा एवढा लिंबाचा रस, म्हणजे याने आपल्या जे कारल्याचा कडूपणा आहे तो कमी व्हायला मदत होते. तर इथे तुम्ही बघा हे चिप्स आहेत ते मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे चिप्स आपण छान असे मिक्स करून एक 10 ते 15 मिनिटांपर्यंत हे झाकून ठेवणार आहोत. या पद्धतीनं जर आपण कारल्याला मीठ आणि लिंबू लावून ठेवलं तर कारल्याला पाणी सुटतं आणि जे कडवटपणा जास्त आहे तो कमी व्हायला मदत होते. तर इथे तुम्ही बघा एक 15 मिनिटांनंतर मी कारला आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथं कारल्याचे जे चिप्स आहेत ते छान असे मऊही झालेले आहेत आणि त्यातून पाणीही सुटलेलं आहे. तर आता यानंतर आपल्याला हे चिप्स आहे यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय अगदी हलक्या हाताने इथं मी हे चिप्स आहे यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. याच पद्धतीनं आपल्याला या सगळ्या चिप्समधलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे या कारल्यातला जो कडूपणा आहे तो कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही इथे बघा मी सगळ्या कारल्याच्या चिप्समधलं जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं पाणी आपल्या कारल्याच्या चिप्समधून निघालेलं आहे. यानंतर कारल्याचे चिप्स कुरकुरीत होण्यासाठी आपण एक कोटिंग तयार करून घेणार आहोत. तर इथं एका बाउलमध्ये मी 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा एवढं बेसन टाकलेलं आहे, पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढं इथं मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून इथं हे आपल्याला जे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं पाण्याचा अजिबात एकही थेंब आपल्याला न वापरता हा जो मसाला आहे तो इथं तयार करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये करून ठेवलेले कारल्याचे चिप्स टाकून आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला इथं हे जे कारल्याचे चिप्स आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
इथं कारल्याला ओलसरपणा आहे, त्यामुळं अजिबात इथं पाणी वापरण्याची गरज नाही. इथे तुम्ही बघा छान असं आपल्या कारल्याला कोटिंग तयार झालेलं आहे. आता यानंतर एक प्लेट झाकून आपण असं थोडंसं टॉस करून हे कारल्याचे चिप्स आहेत ते छान असे मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकताय छान असं कारल्याला कोटिंग आलेलं आहे. तर इथं या पद्धतीनं आपल्याला हे कारल्याचे चिप्स आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यातलाच एक चिप्स मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकताय, बघता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल की छान असं कारल्याला चारी बाजूनी कोटिंग आलेलं आहे. छान असं आपण हे कारलं आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण इकडं तेल आहे तेही गरम करून घेतलेलं आहे. इथं अजिबात वेळ न घालवता आपल्याला हे कारल्याचे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. इकडं मध्यम ते मोठ्या आचेवर आपण इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक असे यामध्ये कारल्याचे चिप्स टाकून घेणार आहोत. असे एक एक करून जर आपण यामध्ये चिप्स टाकून तळून घेतले तर मात्र चिप्स आहेत ते अगदी कुरकुरीत होतात. जर तुम्ही एकदम इथं चिप्स टाकले, 2-4 एकदम टाकले तर मात्र ते अगदी मऊ होतात. त्यामुळं अगदी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला असे एक एक करून इथे हे चिप्स टाकून तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघा अगदी 1 ते 1.5 मिनिटानंतर आपण हे चिप्स आहेत ते पलटून घेणार आहोत. तर आपल्याला याच पद्धतीनं हे कारल्याचे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता चिप्सचा रंग आहे तोही बदललेला आहे आणि चिप्स आहेत ते छान असे कुरकुरीत इथं तळले गेलेले आहेत. तर आपण हे चिप्स आहेत ते काढून घेणार आहोत. तर तुम्हाला इथं मी दाखवते अगदी कुरकुरीत असे आपल्या कारल्याचे हे चिप्स आहेत ते तयार झालेले आहेत.
हे आपण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघा अगदी कुरकुरीत आणि रंगही किती छान आलेला आहे तो. तर इथं याच पद्धतीनं मी राहिलेले सगळे चिप्स आहेत ते तयार करून घेते. इथं हे कारल्याचे चिप्स आहेत ते मी छान असे सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत असे आपले हे चिप्स आहेत ते तयार झालेले आहेत. हे कारल्याचे चिप्स आहेत ते तुम्ही तोंडी लावण्यासाठी एक आठवडाभरासाठी करून ठेवले तरी चालतात. अगदी आठवडाभर आहेत तसे राहतात. थोडासा चाट मसाला टाकून इथं हे कुरकुरीत असे खाण्यासाठी कारल्याचे चिप्स आहेत ते तयार झालेले आहेत. याच पद्धतीनं हे कारल्याचे चिप्स आहेत ते तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात असाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.